कोणते निकष लावून अर्जाची छाननी होणार? पालघर, वर्धा, यवतमाळ, धुळे अशा जिल्ह्यातून लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीच्या आधारे 5 निकष लावून संपूर्ण महाराष्ट्रातील अर्जाची छाननी होणार आहे, असं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. ते निकष कोणते आहेत ते खालीलप्रमाणे. 1. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी सरकारनं आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे. त्यानुसार अर्जाची छाननी होईल. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला असतील तर लाभ मिळणार नाही. 2 नंबर, एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जाबद्दलही पुनर्विचार केला जाणार आहे. एखादा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर त्याला योजनेतून 1000 रुपये आधीच मिळतात. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे 500 रुपये देऊन 1500 रुपयेपर्यंतचा फरक भरून काढला जाईल. नंबर 3, चारचाकी वाहनं असणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे. अशा महिला लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. 4. आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. तसेच केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधारची eKYC सुद्धा केली जाणार आहे. 5. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. हे 5 निकष का ठरवले? याआधी 2.5 कोटी महिलांना लाभ देणाऱ्या सरकारनं आता अर्जाची पडताळणी करायला सुरुवात का केली, याबद्दलही आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं. आदिती तटकरे म्हणाल्या, गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. 1.5-2 महिन्याच्या कालावधीत जिल्हास्तरीय कार्यालय, आयुक्त कार्यालय तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. नाव आणि आधार नंबर वेगवेगळा असणं, काहींनी 2 वेळा केलेला अर्ज आढळून आलेला आहे. काही महिला लग्नापूर्वी महाराष्ट्रात वास्तव्यास होत्या, त्या आता दुसऱ्या राज्याच्या रहिवासी आहेत. अशा महिलांचे अर्ज, काहींनी चुकीचं हमीपत्र जोडलेलं आहे, अशा तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून आल्या आहेत. हे 5 निकष का ठरवले गेले? याआधी 2.5 कोटी महिलांना लाभ देणाऱ्या सरकारनं आता अर्जाची पडताळणी करायला सुरुवात का केली, याबद्दलही आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं.